नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या यूट्यूब मराठी चॅनलवरती अगदी मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जावो हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. तर आता अर्धा दिवस तर गेलेलाच आहे, अर्धा दिवस बाकी आहे, कारण व्हिडिओला आहे ना तीन वाजता सुरुवात करते. तर तीन वाजता व्हिडिओला का सुरुवात करते ते पण तुम्हाला सांगते. आज खूप मोठा प्रॉब्लेम झाला होता, त्यामुळे मी इतकी उशिरा आता व्हिडिओला सुरुवात करते. तर कालपासून आहे ना वायफायचं नेट बंद झालेलं होतं. तर रात्री काही समजलंच नाही आम्हाला नेट का बंद झालेलं होतं आणि एवढ्या रात्री आम्ही पण कॉल केला नाही त्या लोकांना की नेट का बंद आहे, कारण झोपण्याचीच वेळ होती. तर म्हटलं आपोआप येईल नेट, कारण कधी कधी नेट बंद होतं, कधी कधी काहीतरी प्रॉब्लेम येतो, तात्पुरतं नेट बंद होतं, त्यामुळे आम्ही पण इतकं मनावर घेतलं नाही. पण त्यानंतर मग सकाळी उठली ना मी जेव्हा, तेव्हा मी किचनचा हा दरवाजा उघडला आणि घरावरतूनच केबलची वायफायची केबल आहे ना अशी गेलेली आहे त्या साईडला. तर दरवाजाच्या बाहेर गेल्या गेल्या बघितलं तर केबल खाली ओट्यावरच पडलेली होती इथे. तर तुम्हाला सांगते, आता संक्रांत आलेली आहे ना, तर मुलांचा इतका सर्व गोंधळ होतो ना, दिवसभर मुलं सारखी इकडून तिकडे पळत असतात पतंगीच्या मागे. तर मुलांच्या हातूनच ती पच पतंगीच्या मांजानेच ती केबल कट झालेली होती आणि खाली पडलेली होती. आणि तुम्हाला सांगते, दोनच दिवस झाले फक्त, दोन दिवसापूर्वी पण केबलची वायरिंग कट होऊन खाली पडलेली होती. तर तेव्हा पण आम्ही त्या लोकांना कॉल केला आणि ते आले पण परत जॉईन केले आणि पुन्हा गेले. आज पण तेच झालं, सकाळी उठली केबल खाली पडलेली होती. मग मी मिस्टरांना बोलवलं, त्यांना दाखवलं, बघा ही केबलची वायरिंग खाली पडलेली आहे, आता तुम्ही त्या लोकांना कॉल करा आणि त्यांना बोलवा आणि मग ते जॉईन करतील, कारण मला व्हिडिओ अपलोड करायचा होता आणि व्हिडिओ अपलोड करायला नेट लागतं, तर त्यामुळे मग मला व्हिडिओ पण अपलोड करता येत नव्हता. मी आजचा व्हिडिओ खूप उशीर अपलोड केला. मग आम्ही त्या लोकांना कॉल केला, ते आले आणि त्यांनी मग साडेबारा नंतर नेट चालू केलं, वायरिंग जॉईन केली आणि नेट चालू झालं. त्यानंतर मग व्हिडिओ मी अपलोड केला. तर आज असं काही झालेलं आहे, कारण संक्रांत आलेली आहे ना, तर संक्रांतमुळे ना खूप पतंग मांजा रस्त्याने सुद्धा चालताना ना खूप जपून चालावं लागतं, कारण त्या दिवशी पण माझ्या पायामध्ये ना मांजा अटकला होता आणि खूप असा जोरात मला असा चालताना तो लागला. बरं झालं पाय कट कापला नाही माझा, मी खूप घाबरले होते. पण हे पतंगींच्या मांजांपासून खूप जपावं लागतं, कारण हायवेला पण खूप गाड्या वगैरे चालू असतात, तर रस्त्यामध्ये मांजा पडतो. तर ह्या दिवसांमध्ये ना एवढ्या महिना पंधरा दिवसामध्ये खूप म्हणजे खूप जपावं लागतं, कारण कधी कधी ना गाडीवर चा गाडीवर बसलेला असतो आपण आणि समोरून मांजा येतो तर समजत पण नाही. एक वर्षी माझ्या भावाच्या इथेच गोटाजवळच त्याच्या मांजा अटकला होता, तर इथे बराच दिवस त्याचं इथे ती मांजाची जखम आहे ना दिसत होती, थोड्यावरून वाचला होता भाऊ. तर असं काही आहे हे मांजांचं पतंगीचं, तर सर्वांनी काळजी घ्या असंच म्हणते मी. तर आमची केबलची वायरिंग मांजामुळे कट झाली, त्यामुळे मी तुम्हाला सांगते हे सर्व. तर आता जाऊ द्या, असू द्या, ते चालूच राहणार आहे. तर आता इथे एवढा सगळा पसारा पडलेला आहे.
आणि आता तीन वाजून गेलेले आहे. तर एवढं सर्व आता भांड्यांचा सगळा पसारा का पडलाय ते पण सांगते, कारण सकाळी घरातली बाकीची कामं आवरत होते. आज जरा उशिरा जेवण झाले, रात्रीचा स्वयंपाक बराच पडलेला होता. सार भात केला मी परत, पण सार, भजी, कुरडई, पुरणपोळी, खीर सर्व काही स्वयंपाक पडलेला होता. कारण पुरणाचा स्वयंपाक म्हटला ना तर एका वेळी एवढा स्वयंपाक संपत नाही, तो जास्तच होऊन जातो. तर एवढा सर्व स्वयंपाक असल्यामुळे सकाळी काही जास्त स्वयंपाक केला नाही, फक्त कुकरला भात लावून दिलेला होता, कारण सार भरपूर उरलेला होता. सार मी जास्तच करते कारण सार आवडतो आमच्या घरामध्ये. तर आता एवढी सगळी खरकटी भांडी घासून घेते. आता सर्व भांड्यांमधलं खरकटं काढून घेते. एवढे सर्व भांडे आता मी घासून घेतलेले आहे. सकाळी चहाचे काही भांडी होती, काही जेवणाची भांडी होती, सर्व काही एवढी भांडी आता जाळीभर भांडी एवढी घासून झाली. आता भांडी खाली ठेवते. आता गॅसची शेगडी घासून घेते. तर आता सर्व काही किचन ओट्याची साफसफाई झालेली आहे. किचन ओटा असा साफ स्वच्छ दिसला ना खूप छान वाटतं, काम करायला पण फ्रेश वाटतं, कंटाळा अजिबात येत नाही. तर आता इव्हिनिंगच्या आधी घरांना झाडू मारून घेणार आहे, सर्व काही रूम झाडून घेते आता. आणि तुम्हाला एक सांगते मी, तर आपलं घरातलं जे खायचं खडेमीठ, तर हे खडे खडेमीठ आहे. तर हे खडे मीठ आहे ना काचेच्या बरणीतच ठेवा, कारण मिठाला प्लास्टिकच्या बरणीमध्ये किंवा स्टीलच्या भांड्यामध्ये अजिबात ठेवू नये. तर खडे मीठ समुद्रामधून येतं, बनतं, हे खडे मीठ समुद्रामधून बनतं आणि लक्ष्मीचा आणि मिठाचा खूप जवळचा संबंध आहे. तर समुद्रातलं जे मीठ आहे ना ते लक्ष्मीच असते. तर आपल्या घरामध्ये बारीक मीठ तुम्ही वापरत असाल पण खडे मीठ अवश्य ठेवा आणि ठेवताना काचेच्या बरणीमध्ये ठेवा, खूप चांगलं असतं. आणि निगेटिव्ह एनर्जी आपल्या घरामध्ये जाण्यासाठी, सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये येण्यासाठी तुम्ही खडे मीठ एका काचेच्या वाटीमध्ये ठेवा आणि ते प्रत्येक खोलीमध्ये ठेवा, त्यामुळे तुमच्या घरामध्ये ना सकारात्मक ऊर्जा येईल. रोज संध्याकाळी किंवा सकाळी ना आपल्या घरामध्ये मंत्र श्लोक लावले पाहिजे. ते लावल्याने ना आपल्या घरामध्ये खूप छान असा प्रभाव पडतो आणि घरातलं वातावरण पण खूप असं मस्त वाटतं, आनंदमय वातावरण होतं. घरामधल्या ज्या पण नकारात्मक ऊर्जा असतात ना या मंत्राने श्लोकाने बाहेर निघून जातात. त्यामुळे तुम्हाला सांगते, रोज सायंकाळच्या वेळेस देवांची श्लोक किंवा मंत्र गाणी असं तुम्ही लावून द्या टीव्हीवरती. टीव्हीवरती नाही लावता आलं तर तुम्ही मोबाईलवरती लावा. आता मोबाईलवर यूट्यूबवरती अनेक प्रकारचे मंत्र श्लोक आहे, तुम्ही ते जरी लावले तरी पण चालेल. एक एक दीड तास का होईना तुम्ही ते करा.
तुम्हाला अनुभव येईल या याने काय काय आपल्या घरामध्ये अनु प्रभाव पडतो आणि खूप चांगलं असतं. तर आता मी इथे ना स्वामी महाराजांचा आहे ना तारक मंत्र लावून देते. मला खूप आवडतो तारक मंत्र. तर मी रोज दिवसातून जेव्हा मला वाटेल तेव्हा मी तारक मंत्र लावून देते आणि ऐकते. तर खूप छान वाटतं असं कानाला तारक मंत्र ऐकल्याने.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुः साक्षात् परब्रह्मा, तस्मै श्री गुरवे नमः.
त्यानंतर सायंकाळच्या वेळेस आपल्या घराचे दरवाजे कधी पण लावलेले नसावे, खिडक्या आणि दरवाजे कायम उघडे ठेवावे, पडदे लावलेले नसावे, पडदे पण बाजूला सरकून ठेवायचे. संध्याकाळच्या वेळेला लक्ष्मी आपल्या घरामध्ये येत असते, त्यामुळे आपल्या घराचे दरवाजे खिडक्या नेहमी उघड्या असाव्या. पडदे जर लावलेले असले तर पडदे पण थोडा वेळ बाजूला सरकून ठेवावे. नंतर तुम्ही साडेसात नंतर पडदे ओढून घेऊ शकता. तसे माझ्या घराचे दरवाजे आणि खिडक्या कधी बंद नसतात, मी दिवसभर ओपनच ठेवते, फक्त कधी कधी पडदा ओढते, पण आता पडदा पण संध्याकाळच्या वेळेस बाजूला सरकून ठेवते. तर आता सायंकाळच्या वेळ झालेली आहे, घराला झाडू पण मारून झालेला आहे. मी आता थोडीशी फ्रेश होते आणि फ्रेश झाल्यानंतर मस्तपैकी चहा ठेवते. आता फक्त राहुल आणि माझ्यासाठी चहा ठेवते, मिस्टर काय अजून आलेले नाहीये. तर मी तुम्हाला अजून एक वास्तू टिप सांगते. माझा जो हा हंडा आहे ना हा कायम भरलेला असतो आणि या कोपऱ्यामध्ये मी कायम हंडा भरून ठेवते. तर हे अशासाठी आहे की आपल्या घरामधली लक्ष्मी स्थिर राहावी, आपल्या घरामध्ये भरभराटी यावी, त्यासाठी एक हंडा तुम्ही पाण्याचा माठ जरी ठेवला ना तरी पण चालेल, पण ते पाणी वापरायचं नाही. हंडा कायम भरलेलाच असावा, तो रिकामा होऊ द्यायचा नाही. तुम्ही पाणी आल्यानंतर शिळं पाणी ओतून द्या, ताजं पाणी पुन्हा भरा, पण हंडा एक असा आपल्या घरामध्ये किचनमध्ये भरलेला असावा, चांगलं असतं. आणि हंडा पाण्याने भरून ठेवताना ईशान्य किंवा उत्तर दिशेलाच ठेवायचा. तर आता मी या दिशेला ठेवलेला आहे, कारण आग्नेय दिशेला माझी गॅसची शेगडी येते, त्यामुळे मी इकडे ईशान्य कोपऱ्यामध्ये हंडा भरून ठेवलेला आहे. तर आता मी इथे चहा ठेवते. रांगोळी काढेपर्यंत आता चहा पण झालेला आहे. चहा घेते आणि नंतर मग तुळशीला दिवा लावायचा आहे. तर तुळशीला दिवा लावून मग तुळशीची पूजा अगरबत्ती लावून घेते, उंबरठ्याला पण अगरबत्ती लावून घेते. तर आता चहा देते राहुलला आणि मी पण घेते.
तर आता इथे माझी संध्याकाळची सर्व काही देवपूजा झालेली आहे आणि आज मी माझ्या व्हिडिओमधून तुम्हाला काही वास्तू टिप पण सांगितल्या आणि तिन्ही सांजेच्या वेळेस कोणत्या नियमांचे पालन करावे ते पण सांगितलं. तसंच मला अजून तुम्हाला एक गोष्ट पण सांगायची आहे. आपण लक्ष्मी येण्याच्या वेळेस आपल्याला जर कोणाचा कॉल आला तर आपण कॉलवरती कोणाची निंदा नालस्ती करू नये किंवा कोणाला मोठमोठ्याने बोलू नये, घरामध्ये आरडाओरडा करू नये, रडू नये. लहान मुलांचं साहजिक आहे लहान मुलांचं रडणं, पण मोठ्या माणसाने रडू नये. तरच या सर्व काही गोष्टींचं आपण पालन करावं तरच आपल्या घरामध्ये लक्ष्मीचा अखंड वास असतो आणि तिन्ही सांजेच्या वेळेस आपल्या घरातलं वातावरण एकदम शांत, आनंदमय आणि प्रसन्न ठेवावं. त्यामुळे आपल्या घरामध्ये लक्ष्मी सदैव राहील. अशा गोष्टी केल्याने तुमच्या घरामधलं वातावरण नक्कीच प्रसन्नमय होईल. जर आजचा तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. परत उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये आपण पुन्हा भेटू. तोपर्यंत सर्वांना बाय आणि व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद.